हे कसे आहे? 160 रुपये किलो. अच्छा, 160 रुपये किलो आहे, 150ला भेटतील. डिस्काउंट पण तुम्हाला पाहायला मिळेल. 220 रुपये किलो आहे, 200ला मिळेल. बदाम पण आहे ते बघा, बदामचा रेट बघा. 600वाले आहेत, 500वाले आहेत. कोणत्या फ्लेवरचे आहेत हे?
कॉन्टॅक्ट नंबर ते मिरची, मिरी, पुदिना, हिरवी मिरची.
कोणते आहेत? मिरचीच आहे. अच्छा, जोडन क्या रेट है इसका? 320, 320 रुपये. याचं पीस मोठा आहे हो. साईज बघा केवढे याची, मोठी साईज आहे. 300 रुपये हे अर्धा किलो आहे. हे पण मनुका छान लागतात. ब्लॅकवाले आहेत, अलग अलग व्हरायटीमध्ये पण मनुका आहेत बघा. रेट पण अलग अलग आहे. 320 रुपये. इकडे पण तुम्हाला व्हरायटी मिळतील बघा. हे 600वाले आहेत, हे 550 वाले आहेत, हे 500 वाले आहेत, 480 वाले आहेत. जास्त वेगवेगळ्या व्हरायटी आहेत बघा. चॉकलेटच्या व्हरायटी वगैरे एक एक पॅकेट ना मस्त तुम्हाला छान प्राइसमध्ये डिस्काउंटमध्ये पाहायला भेटेल. लिंबाचे चॉकलेट पण आहेत. हे लहानपणी खूप खायचो ना.
हे आमच्या आवडत्या लहानपणीच्या लिंबाचे चॉकलेट.
हा, शाळेत जाताना ह्या चॉकलेट नेहमी असायच्या.
हो.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आपण चाललेलो आहोत मस्जिद बंदर मार्केटला. तिथे ना ड्रायफ्रूटचा खूपच जास्त मोठा मार्केट आहे आणि आज माझ्यासोबत बघताय आई आणि पप्पा आहेत. तर खास करून ना तिकडे आपल्याला खरेदी पण करायची आहे. आणि पप्पा, ड्रायफ्रूट तिकडे खूपच जास्त स्वस्तच मिळतात ना?
हो हो, स्वस्त भेटतात आणि भरपूर आहेत ना तिथे, मार्केटच आहे.
हां, मेन खास ड्रायफ्रूटचाच मोठा मार्केट आहे आणि व्हरायटीमध्ये तुम्हाला तिकडे ड्रायफ्रूट मिळतील. तर प्रत्येक ड्रायफ्रूटचा काय रेट आहे, काय प्राईस आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, इकडे बघताय समोर हा मस्जिद बंदरचं स्टेशन आहे आणि मस्जिद बंदर स्टेशन पासूनच ना इकडे खाली पूर्ण मार्केट चालू होतो. होलसेल रिटेल दोन्ही मार्केट आहे. इकडे ना स्टार्टिंगलाच तुम्हाला पूर्ण ना असे ड्रायफ्रूटचे शॉप पाहायला भेटेल. हे सर्व ना लाईनीत सगळे ड्रायफ्रूटचे शॉप आहेत हे बघा. आणि आज गर्दी पण आहे इकडे. एक एक करून बघतोय आपण, पुढे चाललोय. पुढच्या शॉपच्या इथे आलोय आणि इकडे ना पूर्ण हा खजूर इकडे लावलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे खजूर आहेत हे बघा. 220 रुपये किलो आहे, 200ला मिळेल. रोडच्या साईडला सर्व ना असे शॉप लागलेले आहेत हे बघा. हे पण अलग अलग आहेत. हे कसे आहे? 160 रुपये किलो. अच्छा, 160 रुपये किलो आहे, 150ला भेटतील. डिस्काउंट पण तुम्हाला पाहायला मिळेल. इसको क्या बोलते ये? जोगन, जोर्डन.
जोड़न
क्या रेट है इसका? 320, 320 रुपये. भाई, इसमें सबसे अच्छा वाला कौन सा रहता है? ये कौन सा अजवा है क्या?
मकजूल मैकजूल अजुआ वो अलग है, सबसे अच्छा वही है।
अच्छा, और अजवा भी अच्छा रहता है ना? अच्छा, ये अच्छा रहता है क्या?
इसके पास है ही नहीं, मेरे पास अभी माल है ही नहीं।
ये किसका कितना रेट है इसका?
इसका 800 रुपये किलो।
800 रुपये किलो. तर मंडळी, इकडे ना मी काकांच्या शॉपमध्ये आलोय. काकांच्या शॉपचं नाव बघतोय प्रदीप रामजी ड्रायफ्रूट. इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत. हे काका सर्व किलोचे रेट आहे ना? हे बघा, इकडे तुम्हाला ना मिक्स ड्रायफ्रूट पण पाहायला मिळतील. हे बघा, 460 रुपये किलो. इकडे पण अलग अलग मिक्स ड्रायफ्रूट आहेत. हे बघा, हे 780 रुपये किलो आहे. काजूमध्ये पण अलग अलग व्हरायटी आहे. हे तुकडे काजू पण मिळतात ना? हे बघा, हे हाफमध्ये आहेत. हे काका रोस्टेड आहे काय?
हाँ, रोस्टेड है, 1200 रुपये किलो।
1200 रुपये किलो ना?
1200 किलो
हे बघा, हा इकडे अलग अलग तुम्हाला रेट पाहायला मिळतील.
व्हरायटीचे. अंजीर दाखवा, अंजीर.
हे बघा, 940 पासून स्टार्ट आहे, 960, 980, 1100.
अंजीर
जशी क्वालिटी घ्याल तसे तुम्हाला इकडे ड्रायफ्रूट पाहायला मिळतील. इकडे पण हे बघा सर्व लावलेले आहेत. हे 1000 रुपये. अंजीर आहे 1600, मनुका आहेत 860 रुपये,
हे 1800 रुपये किलो.
800 1800.
काढू नका सगळं.
हे बघत होतो आम्ही आता. हा काका कसं आहे पॅकेट?
400 रुपये
400 रुपये अर्धा किलो आहे. हे पण सर्वांना मिक्स सर्व ड्रायफ्रूट आहे, त्याच्यामध्ये सीड्स वगैरे आहे बघा.
काय पॅकेटमध्ये नाही आहेत. बनवून देणार.
सीड्स वगैरे सर्व आतमध्ये,
हा ठीक आहे.
मनुका पण आहेत.
गोटेन मिक्स सगळं आहे.
तर मंडळी इकडे ना आम्ही आता श्री आई कृपा ह्या शॉपमध्ये आलोय. हा पण ना पूर्ण ड्रायफ्रूटचा शॉप आहे आणि इकडे पण ना वेगवेगळ्या प्रकारचे सर्व ड्रायफ्रूट लावलेले आहेत. हे बघा, इकडे सर्व मनुका वगैरे आहेत. हे बघा, 300 रुपये हे अर्धा किलो आहे. हे पण मनुका छान लागतात. ब्लॅकवाले आहेत, अलग अलग व्हरायटीमध्ये पण मनुका आहेत. हे बघा, रेट पण अलग अलग आहे. 320 रुपये अर्धा किलो आहे. इकडे 300 आहे अर्धा किलो. बदाम पण आहेत. हे बघा, बदामचा रेट बघा, 600 वाले आहेत, 500 वाले आहेत, सर्व अर्धा किलोचा रेट आहे बघा. इकडे मिक्सवाले पण आहेत. हे सुके खारीक बोलतो ना ते आहे 200 रुपयाला अर्धा किलो. हे पिस्ता पण बघा, पिस्तामध्ये पण व्हरायटी आहे. हे 600 रुपये अर्धा किलो आहे. हे सोललेले आहे सर्व पिस्ता. हे 500 ग्राम आहेत, 1100 रुपयाला बघा. हे 1200 वाले, क्वालिटीनुसार तुम्हाला रेट पण पाहायला मिळेल. हे मिक्स आहे सर्व. इकडे ना अक्रोड सुद्धा आहे ते बघा, 1600 रुपये किलो, 1800 रुपये किलो, 2000 रुपये किलो अक्रोड आहे.
एकदम हे नाही झाले.
बेस्ट क्वालिटी आहे.
बघा, हे सर्व ना रोस्टेड पिस्ता आहेत, 700 रुपये 500 ग्राम. हे आम्ही ना एक पिस्ता घेतोय. काजू पण नाही घ्यायचे आहेत,
हो हो.
काजू.
काजू पण घ्यायचे आहेत. आमच्या घरी ना म्हणजे ड्रायफ्रूट खूप जास्त खाल्ले जातात नाही.
हो, आता थंडी पण येईल ना, थंडीच्या मोसम मध्ये ना dry FRUIT खायचे.
हा, आमच्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट असतात. मनुका असतात, त्याच्यानंतर खजूर वगैरे. आता इकडेच खास करून घ्यायला आलोय. हे बाई पॅक करतो. हे अजवा आहे ना?
अरे वा, 600 का आधा किलो.
क्या रेट इसका? अच्छा, 600 रुपये अर्धा किलो आहे. अजवा खजूर आहे, पण मस्त असतात ना, महाग भेटतात ते पण. 600 रुपये अर्धा किलो आहे. इकडे पण तुम्हाला व्हरायटी मिळतील बघा. हे 600 वाले आहेत, हे 550 वाले आहेत, हे 500 वाले आहेत, 480 वाले आहे, 450 वाले आहेत. कमीमध्ये पण तुम्हाला मिळतील हे बघा. 400 पासून स्टार्ट आहे इथे. ते वाढत वाढत जशी क्वालिटी आहे तशी तुम्हाला प्राइस पाहायला मिळेल. पण छान दिसते ते बघा. तुकड्यावाले पण आहेत इकडे. हे बघा, हे तुकड्यांचे आहेत, अर्धा किलो 420 रुपये.
तुम्हाला पाहिजे तेवढं पॅक करून एक नंबर माल आहे.
हे चांगले आहेत ना?
बाहेर घेतलं ना 2200 रुपये भाव आहे.
बघतो इकडे आम्ही.
हे अर्धा द्या.
रिटेलमध्ये 2200 रुपये.
येत आहे अर्धा किलो.
हो, अर्धा.
म्हणजे आमचे म्हणजे आम्हाला पण घ्यायचे होते, त्यासाठी खास इकडे मार्केटमध्ये आलोय. अर्धा किलो पप्पा घेत आहेत. हे बघा इकडे ना सर्व मखाना वगैरे आहेत. काका मखाने कसे?
400 रुपये बाळा, अर्धा किलो, पाव किलो.
पाव किलो 400 रुपये.
हे अर्धा किलोचे पॅकेट आहे.
अच्छा, हे अर्धा किलोचे आहेत. पाव किलो घ्यायला गेलं तर 400 रुपये मिळतील. इकडे पण ना असे अलग अलग मसालेवाले पण हे बघा मखाने आहेत.
आणि काय
इकडे अजून मसालेवाले हे बघा काजू पण आहेत. हे काका कोणता फ्लेवर आहे?
ते हे लसूण वाला
अच्छा, लसूणवाला आहे. कसा त्यांचा रेट किलोला?
1300 रुपये,
1300 रुपये किलो आहे काय? हे बघा सालीवाले कसे आहे ते?
960.
960 रुपये किलो. हे पण छान लागतं सालीवाले.
हे आणि
हे बघा इकडे ना खजूर पण आहे.
ते 350 रुपये अर्धा किलो.
काका खजूर कसे?
360 रुपये किलो, ते 130 रुपये किलो.
300. हे 360 रुपये किलो आणि 130 रुपये ना?
अजवा वगैरे
अजवा 1200 रुपये किलो.
अजवा 1200 आहेत.
1200 रुपये.
हे कोणते आहेत?
ते 400 रुपये किलो आहे.
400 रुपये. 400
अजवा
ते 200 रुपये.
रुपये किलो आहे.
बघू दे अजवा.
पाव किलो देतील ना
हो भेटेल 5 का.
हे कोणते अजवा आहे ते?
हे मेघदूत
अच्छा, हे किती? 400 रुपये किलो आहे.
1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो.
थोडी मोठी मोठा पीस आहे.
ये 6 5 700 रुपये अर्धा किलो.
हा कितीचा पॅकेट आहे? अर्धा किलो. 700 अर्धा किलो आहेत ते. त्याचा पीस मोठा आहे हो. साईज बघा केवढी याची, मोठी साईज आहे.
100 ग्राम
440 रुपये 100 ग्राम.
भरलेलं आहे ना, बघू दे.
बघू द्या मला. तरी दाखवा जरा इकडे माझ्याकडे.
बघा कसा सुगंध वगैरे कसा आहे.
ते वास पण
जाऊ दे, 50 ग्राम द्या ना.
सर्व इलायची आहे. चांगला सुगंध आहे.
मध्ये वगैरे ठेवून ठेवा, वर्षभर
ध्यान रखिए.
इकडे आपण इलायची घेतलंय, 100 ग्राम घेतोय.
चालणारी वस्तू आहे.
हाँ, ये पांच ऐसा होना मुझे.
छान सुगंध छान आहे पण. हे बघा पिस्ता वगैरे पण 1200 रुपये, 1200 रुपये किलो आहे. हे कसे आहेत काका?
60 रुपये.
60 रुपये. हे आंब्याचे असतात, छान लागतात खायला. काका यांचा काय रेट आहे मसालेवाल्या काजूंचा?
1300 रुपये वाला.
अच्छा, 1300 रुपये.
हाँ, कॉन्टॅक्ट नंबर.
कोणत्या फ्लेवरचे आहेत हे? कोणते आहेत?
ते मिरची, मिरी, पुदिना, हिरवी मिरची आणि हे खारे काजू.
मिरचीच आहे. अच्छा, हिरवी मिरचीवाले कसे आहेत? हिरवी मिरचीवाले कसे आहेत?
हां, 1300.
1300. सर्वांचा ऑलमोस्ट 1300 आहे ना?
हां.
मसालेवाले काजू पण छान लागतात. अलग अलग फ्लेवरचे आहेत काकांचे. इकडे ना असे कॉम्बो पॅक पण आहेत हे बघा. सर्व मिक्स ड्रायफ्रूट पाहायला मिळतील इकडे. 480 रुपये आहे, 566 आहे. याच्यामध्ये सर्व मिक्स ड्रायफ्रूट पाहायला मिळतील बघा. 431 ला आहे. 120 अर्धा किलो आहेत का? अर्धा किलो 120 ला आहे.
नाही, हा मोठा आहे ना हे
हे पण अर्धा किलोच आहे, 140.
700 रुपये.
हे 700 रुपये का?
बघ 700 रुपये.
अर्धा किलो आहे ते. हे बघा साईज बघा कसली आहे.
आणि 720 वाले दाखव जरा.
हे पण सर्व अर्धा किलोच आहेत. अर्धा किलोचा रेट लिहिला आहे, 180 रुपये आहे.
नाही लावत, तसंच येणार.
इकडे चॉकलेट पण आहे बघा, 100 रुपयाला 250 ग्राम आहे. इकडे पण 100 रुपयाला 250 ग्राम.
अलग अलग चॉकलेट आहेत. हे चेरी आहेत ना, 70 रुपयाला आहे.
हो.
हे बघा इकडे ना हे सर्व मसाल्याचे पदार्थ पण आहेत. हे दालचिनी सर्व रेट लिहिलाय, किलोचा रेट आहे इकडे. आणि इकडे सर्व dry FRUIT आहेत, हे पण किलोचाच रेट आहे.
नाही, बदाम दाखव ना, बदामचं पान. हे बदाम बदाम
हा बदामची पण प्राइस बघा स्टार्टिंग 800, 880, 920, 1000, 1080, 1200, 1400 असं रेट आहे.
800 रुपये. हे किती रुपये?
इकडे ना आता एक मनुकाचा पॅकेट घेतलंय आणि एक एक करून हे सर्व बघतोय ना dry FRUIT.
हो, सर्व बघत बघत जातोय.
हा एक एक करून बघतोय, कसे पसंत येतात तसे घेतोय मग. तर मंडळी इकडे ना आता हा चॉकलेटचा स्टॉल लागला इथे, हा भाऊचा आहे. भाऊ कसा आहे हा? काय 100 रुपयाला?
100 रुपये. हाँ,
हे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आहेत पाहायला गेलं तर. हे बघा हे जेली, हे कसं आहे?
100 अर्धा किलो.
100 ना, अर्धा किलो आहे ना. बघा ह्या पण जेली छान लागतात आणि खूपच जास्त वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. बघा चॉकलेटच्या व्हरायटी वेगवेगळ्या. एक एक पॅकेट ना मस्त तुम्हाला छान प्राइस मध्ये डिस्काउंट मध्ये पाहायला भेटेल. हे कसं आहे बघा पूर्ण लॉट मध्ये आहे, एक एक बॉक्सच आहे इकडे. ह्या पण जेली पण बघा, जेलीचा पॅकेट बघा केवढा मोठा आहे.
ते
हे किती आहे?
हे लिचीचे जेली आहे. भाऊ किती आहे?
200 रुपये.
200 रुपये. 200 रुपयाला आहे बघा केवढ्या. किती क्वांटिटी असते याच्यामध्ये?
100.
100 जेली मिळते, जबरदस्त आहे. ह्या पण सर्व इकडे जेलीचे चॉकलेट आहेत बघा, अलग अलग व्हरायटी आहे. आहे ते लिंबाचे चॉकलेट बघ, लिंबाचे चॉकलेट पण आहेत. हे लहानपणी खूप खायचो ना.
हे आमच्या आवडत्या लहानपणीच्या लिंबाचे चॉकलेट.
हा शाळेत जाताना ह्या चॉकलेट नेहमी असायच्या. जुन्या आठवणी येतात बघ, दाखव.
हो, या लिंबाच्या
ह्याच्यामध्ये पण अलग अलग फ्लेवर आहेत बघा.
छान वाटते.
ऑरेंजचे आहेत, लिंबाचे आहेत, संत्र्याचे आहेत. हे भाऊ कसं आहे?
50.
50 रुपयाला आहे बघा,
आणि ह्या पण पानपट्टीचे, ह्या कोणी गोळ्या तुम्ही खाल्ल्या असल्या तर कमेंट करून सांगा.
मस्त. हा
ही आपली लहानपणीची आठवण आहे.
हे बघा जबरदस्त. ह्या म्हणजे लहानपणी खूप खायचो.
मी किती दिवसांनी
1 रुपयालाच केवढे चॉकलेट यायचे ना.
1 रुपये ना, आम्ही 10 पैसे 5 पैसे असे वापरायचे
हा आईच्या टायमाला खूप कमी स्वस्त, आमच्या टायमाला 1 रुपये 2 रुपयाला 15 चॉकलेट यायच्या. हे बघा इकडे पण आहेत, हे पण चॉकलेट आहेत. हे भाऊ कसं आहे?
100.
अच्छा 180 ला आहे ते. हा बघा इकडे पण आपण नॉर्मल असे दुकानात चॉकलेट आणतो ना, त्याचे पण पूर्ण पॅकेट मिळतील. नॉर्मल आहे बघा, आंब्याचे आहेत तिकडे, ते लॉलीपॉप वगैरे आहेत. हे पण असे चॉकलेट आहेत. हे कसा रेट आहे? अच्छा 100 रुपयाला पॅकेट आहे. कितीला आहे?
मँगो
80 रुपये आधा किलो.
80 रुपयाला अर्धा किलो आहे. हे घ्यायचं मग.
हा घे.
हे पण चांगले आहेत, कडकवालेच घेऊया.
लेवल ही करेक्टच आहे ना लेवल.
हो बाय एक देतो.
ते लिंबाच्या घ्या.
या इकडे ना एक पॅकेट घेतलंय आम्ही. ह्या पण आई पहिल्या दुकानात किती भेटायच्या ह्या.
या पण आम्ही खाल्लेले आहोत मँगो.
हा कच्चा मँगो आणि पक्का मँगो आहे.
मँगोच्या. <laughs> मी घेते.
ह्या पूर्ण पिकलेल्या मँगोच्या असतात.
हा पण मस्त फ्लेवर आहे. तर मंडळी इकडे बघताय, हे इकडे ना पूर्ण सर्व ड्रायफ्रूटचे शॉप लागलेले आहेत. बघा लाईनीतच पूर्ण तुम्हाला ना स्टेशन पासून सुरू होतात ते पूर्ण शेवटपर्यंत ड्रायफ्रूटचा मार्केट आहे बघा. ड्रायफ्रूट आणि सर्व चॉकलेट, सर्व स्वीटवाले पदार्थ आहेत बघा, पूर्ण शेवटपर्यंत तिकडे लागलेलं आहे. जसं तुम्ही तिकडून बाहेर याल ना स्टेशनच्या इथून, तिथून पूर्ण लाईन ही ड्रायफ्रूटची आहे. हे पण बघा, हे कॅडबरीचे चॉकलेट भाई कितने काय? 110, 110 रुपयाला आहे.
काय तो
हे पण चॉकलेटवाले असतात ते चॉकलेट, हे पण छान लागतात, लहानपणी आम्ही खूप खायचोय.
चार चार आहेत.
हा इकडे अलग अलग आहे बघा, सेम चॉकलेट अलग अलग फ्लेवरचे. भाई क्या किलो का रेट है क्या?
हाँ, 360 रुपए किलो।
अच्छा, 360 रुपये किलो है. ये सेम चॉकलेट अलग अलग फ्लेवर है? अच्छा, सेम चॉकलेट है, फ्लेवर अलग है. हे बघा चॉकलेटच्या बहुतेक वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. कसं आहे हा?
हे 900 रुपये अर्धा किलो आहे.
900 रुपये अर्धा किलो.
हां, हे 1000 रुपये अर्धा किलो. हे चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हे सर्व अंजीर आहे ते. हे किती आहेत?
हे चांगल्या क्वालिटी.
हे 1000 रुपये किलो आहे का? आणि 500 अर्धा अर्धा किलो. हे सर्व इकडे ना किलोचा रेट आहे.
हे अर्धा किलो, अर्धा किलोचे आहेत.
अच्छा, हा पण अर्धा किलो आहे, 1200 रेट आहे.
अर्धा. हां, चांगल्या क्वालिटीचे आहेत.
अजून क्वालिटीचे अलग अलग रेट मिळतील इकडे. इकडे मनुका आहे, ते 800 रुपये किलो आहे. तर मंडळी आता ना इकडे आम्ही जय हिंद रेस्टॉरंटमध्ये आलोय नाश्ता करायला. आणि हा इकडे बघताय मसाला डोसा मागितलेला आहे. इकडे सांबार आहे, इकडे ही हिरवी चटणी आहे खोबऱ्याची आणि हा मस्त डोसा आलेला आहे. बघा केवढा मोठा डोसा आहे. मसाला डोसा, आतमध्ये सर्व बटाट्याची भाजी आहे. कसा झाला आहे? छान आहे ना?
मस्त. कधी पण आले ना तर तुम्ही ह्या हॉटेलमध्ये या.
हा छान झालंय ना, भारी आहे. मी पण टेस्ट करून बघतोय आता ना. असा तुकडे केले जरा डोसाचे, खूप मोठा होता तर खायला बरोबर भेटत नव्हता. बघा इकडे सर्व बटाट्याची भाजी आहे. हे बघा भारी दिसतोय डोसा.
हे कोणता द्यायचं?
सांबार मध्ये घेतला ना जरा मस्त लागतो, सांबार छान दिसतोय. हे बघा तर टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे झालाय. मस्त आहे, भारी आहे सांबार, मस्त आहे. मसाला डोसा पण भारी आहे एकदम. म्हणजे आता ना सर्व शॉपिंग करून झालेली आहे, बघतोय पूर्ण संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत घरी जायला. संध्याकाळचा मार्केटमधला दृश्य बघा. इकडे बघता आता ना गोरेगाव लागले, 5:40 आहे स्लो. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज आपण गेलो होतो मस्जिद बंदरला ड्रायफ्रूट मार्केटमध्ये आणि मुंबईतला ना अतिशय प्रसिद्ध तो ड्रायफ्रूट मार्केट आहे. तिथे तुम्हाला ड्रायफ्रूट मस्त बेस्ट प्राईसमध्ये मिळतो आणि डिस्काउंटमध्ये पण तुम्हाला मिळेल. तिथे तुम्ही बार्गेन केला ना थोडाफार तुम्हाला कमी म्हणजे प्राईसमध्ये मिळू शकतो.
तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज आपण गेलो होतो मस्जिद बंदर मार्केटला आणि तिकडचा पूर्ण ड्राय फ्रूट मार्केट आपण एक्सप्लोर केला. प्रत्येक ड्रायफ्रूटची प्राइस सांगितली, काय कशा प्रकारे रेट आहे तो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.